बिंजोरचे गोळाचे मानकरी.
समीर कर्णूक यांच्याकडून पाचशे रुपये आले आल्यासाठी धन्यवाद.
हो बोरलेवाले आपण नाव फिरवलं बिंजोरला तर पावती घ्या ना. बोरलेवाले जितेवाले पावती घेतली त्यांचे बैला निघतायत. आणि जय मानकेश्वर प्रसन्न कडा मानकिवली वजीर ग्रुप बारणे एक बादली दोन हजार होते ना जोर झाले गावदी प्रसन्न हर्षदा पंडित भोईर नसरापूर. या स्वर्गीय गणेश रामभाऊ दुधाने सुधाकर पाली यांचं आगमन झाले.
गाडी आल्या पाहिजे. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
दशरथ दुधाने आपलं हार्दिक स्वागत आहे.
आमचे राहुल भरत पाटील अकलवाडे आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे. तसेच दस
इम्रान शेठ नार्लेकर खडाव आपलं देखील हार्दिक स्वागत आहे आजच्या मैदानात.
दशरथ दुधाने दुधानेवाडी आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत, धन्यवाद.
कौस्तुभ निलेश शेठ घोडविंदे नंद्या ग्रुप केक्यू यांचं देखील आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि जय भवानी प्रसन्न नवघर दोन एक बादली दोन हजार रुपये होते ना जोर झाले. श्री भैरवनाथ प्रसन्न वांजले karjat.